मित्रांनो, सन चौदाशे अठ्ठ्याहत्तर ते पंधराशे बावीस काळातील श्री वल्लभाचार्य एक वैष्णव भारतीय संत होते. ते तेलुगू प्रांतात जन्मलेले यजुर्वेदीय ब्राह्मण भारद्वाज गोत्रीय होते. श्रीकृष्णाच्या प्रेमळ भक्तीने कोणताही गृहस्थ मोक्षास पात्र होऊ शकतो असे आपल्या आचरणातून त्यांनी सिद्ध केले. जसा महाराष्ट्राच्या अनेक गृहस्थी संतांनी आपल्या विठ्ठल भक्तीतून मोक्ष साधला. भारतीय उपखंडात प्रवास करून हिंदू शुद्ध द्वैतज्ञानाचा त्यांनी प्रसार प्रचार केला. भगवान श्रीकृष्णाचा व विठ्ठलाचा त्यांना साक्षात्कार देखील झाला. वैष्णव धर्मासंबंधी मार्गदर्शन मिळाले. यानंतर श्री वल्लभांनी पुष्टीमार्ग ग्रंथ पंथाची स्थापना केली. अनेक धार्मिक ग्रंथाची निर्मिती केली. अनेक अद्वैत वेदांती तत्त्वज्ञानाचा पराभव करून विजय मिळवला. अंदाजे सात जुलै पंधराशे तीस रोजी आपल्या धार्मिक कार्याचा वारसा आपल्या दोन मुलावर सोपून स्वतः गंगा नदीच्या काठावर चालता चालता अदृश्य झाले. अशा महान संताची, भारतीय संताची जयंती आज गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. अर्थात चैत्र कृष्ण एकादशी या दिवशी, या तिथीवर अशा सर्व कृष्ण भक्तांचे आणि संतांचे आपण उपकार फेडू शकत नाही मित्रांनो. तेव्हा यांच्या चरित्राचा अभ्यास करून, अध्ययन करून आपण त्यांच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करावा. आपला भक्तिमार्ग पारदर्शक करावा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. हरिओम शिवशंभो महादेव.